100 दिवसांच्या कृती आराखड्याचा आढावा उद्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पुण्यात बैठक होणार. राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी उपस्थित राहणार.
电量低。
कसाबचा भाऊ बोलतोय असं सांगत कंट्रोल रूम उडवण्याच्या धमकीचा कॉल. कॉलवर धमकी देत अधिकाऱ्यालाही केली शिवीगाळ. पियुष शुक्ला नामक व्यक्तीला ठाण्यातून केली अटक. राज्यात पुढील 4 ते 5 दिवस अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता, हवामान विभागाने वर्तवला अंदाज. राज्यात अवकाळी पाऊस सुरू असला तरी सुद्धा कमाल तापमानाचा कहर मात्र कायम. सोलापूरमधल्या बार्शीमध्ये पतीसह तिघांकडून विवाहितेला मारहाण. पती मेहुणा आणि नंडे करून मारहाण. जबरदस्तीनं मुंडण केल्याची धक्कादायक घटना. शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल.
电量低。
नाशिक येथे 4 एप्रिल ते 18 एप्रिल दरम्यान मनाई आदेश लागू. पोलीस आयुक्तालय हद्दीत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मनाई आदेश जारी. नाशिक शहरातील 11 पोलीस अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्या. पोलीस आयुक्तांनी काढले बदलीचे आदेश. पोलीस आयुक्तांकडून खाते अंतर्गत बदल्या. साताऱ्याच्या खटाव तालुक्यातील शिरसवडी कॅनलमध्ये बुडून बहीण भावाचा दुर्दैवी मृत्यू. या घटनेमुळे शिरसवडी गावामध्ये शोककळा. या घटनेप्रकरणी पोलिसांचा तपास सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील लघु मध्यम प्रकल्पामध्ये 55% पाणीसाठा उपलब्ध. तापमानाचा पारा वाढल्यानं पाणी पातळी खालावणार असल्याची माहिती. पाणी जपून वापरण्याचे जलसंपदा विभागाचे आवाहन. नंदुरबार जिल्ह्यात पीक काढणीसाठी मजूर नाही. शेतकऱ्यांकडून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. गहू हरभरा काढणीसाठी मशीनचा वापर. नंदुरबार जिल्ह्यातील चारही बस आगारात नादुरुस्त बसेस. जिल्ह्याला नवीन बसेसची प्रतीक्षा, तर नवीन इलेक्ट्रिक बसेस मिळण्याचं परिपत्रक जारी करूनही एकही बस मिळाली नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.